नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. विश्रामबाग सांगली येथून अपहरण झालेल्या एक वर्षाच्या मुलाची सुखरूप सुटका. सांगली पोलिसांच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक. आई वडिलांना अश्रू अनावर. 3 दिवसानंतर आई व मूल यांची भेट. दिनांक 20 ऑक्टोबर रोजी रात्री मुलगा आईजवळ झोपलेला असताना अज्ञात चोरट्यांनी सदर बालकास पळवून नेले होते व त्याला रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डे गावात एका कुटुंबात मूलबाळ नसल्यामुळे त्यांना खोटे सांगून आपणास मूल मिळवून देतो असे सांगून वसीम खान, इनायत गोलंदाज, इम्तियाज पठाण यांनी सदर कुटुंबाकडून पैसे घेतले होते. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व विश्रामबाग पोलीस आरोपीचा शोध घेत होते. त्यांना इनायत गोलंदाज हा आरोपीचा शोध लागला. त्यांनी त्याला पकडले व विचारणा केली असता त्यांनी सदर हकीकत सांगितली. यातील 2 आरोपी हे परागंदा आहेत. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांचे नागरिकांना आवाहन.
सांगली जिल्हा पोलीस दलाने एक वर्षाचं बाळ ज्याचं अपहरण झालं होतं, त्याचा जो गुन्हा नोंद विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 359/25 असा करण्यात आला होता. साधारण 20 ऑक्टोबर 2025 रोजी हे बाळ रात्रीच्या सुमारास मध्यरात्री त्याच्या आईवडिलांच्या ताब्यातून हे नेण्यात आलं होतं. या एक वर्षाच्या बाळाचे आईवडील हे राजस्थान राज्यातील मजूर सांगली इथे आलेले होते आणि मध्यरात्री हे बाळ नेल्यामुळं घरच्यांनी त्याची कोणती कल्पना नव्हती, परंतु जे पोलीस विभागाकडं पुरावे उपलब्ध झाले, तपासामध्ये जी पुढं गती देण्यात आली, त्यानुसार आम्हाला काही संशयित व्यक्ती आणि वाहन त्या ठिकाणी आढळून आलं. त्याच्या आधारावर आम्ही हे बाळ तात्काळ आरोपीने ज्या ठिकाणी देण्यात आलं होतं त्या ठिकाणून सुखरूप परत आणलेलं आहे आणि त्याच्या आईवडिलांच्या पालकांच्या ताब्यातही दिलेलं आहे. यामध्ये एकूण 3 आरोपींचा सहभाग असल्याचा आत्तापर्यंत तपासात निष्पन्न होत आहे. एका आरोपीस पोलिसांनी, गोलंदाज नावाचा एक आरोपी आहे, त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. इतर 2 आरोपी आम्ही तात्काळ ताब्यात घेऊ. माझं सर्व नागरिकांना या ठिकाणी नम्र आव्हान असेल की आपण आपली लहान मुलं यांची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे. इव्हन आपल्या शेजारील पण जी लहान मुलं असतील, कोणत्याही प्रकारे संशयित व्यक्ती आपल्या परिसरामध्ये आढळून आला किंवा तसं काही आपल्याला जाणवलं तर तुम्ही पोलीस विभागाशी संपर्क साधा आणि आपण एक जागरूक नागरिक म्हणून आपली भूमिका त्या ठिकाणी पार पाडणं अत्यंत गरजेचं आहे. मी माझ्या टीमचं कौतुक करतोच आणि सोबतच त्यांना योग्य तो रिवॉर्ड पण त्या ठिकाणी त्यांच्या चांगल्या कामगिरीसाठी आमच्याकडून देण्यात येईल. जय हिंद.